नमस्कार. प्रिया खूपच घाबरलेली असते. तिला काय करावं तेच सुचत नसतं, कारण काहीही झालं तरी सायकॅट्रिस्टचा रिपोर्ट हा तिच्यासाठी खूपच महत्त्वाचा असतो आणि तिला पूर्णपणे माहिती असतं सायकॉलॉजिस्टसमोर आपण काय काय सत्य ओकलंय ते. त्यामुळे प्रियाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. कोर्टात आज केस असते, त्यामुळे प्रिया खूप घाबरलेली असते. तिला काय करावं ते सुचत नसतं. पण शेवटी प्रियाने ठरवलेलंच असतं की काहीही झालं तरी अर्जुनचं लक्ष मात्र विचलित करायचं. एकदा जर का अर्जुनचं लक्ष विचलित झालं तरच सगळं काही साध्य होऊ शकतं आणि त्यासाठीच मला काहीतरी करावं लागणार. आणि तेवढ्यात मात्र अर्जुन आणि सायली येत असतात. त्यावेळेला अर्जुन सायलीला म्हणत असतो, दामिनी देशमुखची चेन आपल्याला तोडायची आहे. ती जर का चेन आपण तोडली ना तर त्या दामिनी देशमुखच्या गळ्याला बरोबर फास लागेल आणि ती बरोबर बाजूला होईल. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही नका काळजी करू, त्या दामिनी देशमुखला काय उत्तर द्यायचं ते मी कालच दिलंय, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची तर गरजच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रताप, कल्पना प्रियाच्या इथे आलेले असतात. त्याच वेळेला अर्जुन आणि सायलीसुद्धा येतात. त्यावेळेला प्रताप कल्पनाला बोलतो, कल्पना अर्जुनच्या हातावर दही साखर दे. तेव्हा लगेच कल्पना बोलते हो, आणि कल्पना स्वतः अर्जुनच्या हातावर दही साखर देते. त्यावेळेला मात्र अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा thank you, कारण माझ्यासाठी तुझे आशीर्वाद काय आहेत हे मला तुला सांगायची गरजच नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच बावचळते आणि बोलते, बघितलं बघितलं आई बाबा हा अर्जुन कसा करतो ते. ह्या अर्जुनचं प्रत्येक वेळेला हीच नाटकं आहेत. काही झालं तरी हा अर्जुन स्वतःशी शहाणपणा करतो आणि लवकरात लवकर या अर्जुनला स्वतःला शहाणपणा करायचा असतो. पण बाबा तुम्हाला माहिती आहे ना, मला जर का या अर्जुनने भडकवलं तर माझी तब्येत साफ बिघडते आणि मग मी नको ती उत्तरं देते आणि बाबा मला मग याच गोष्टीचा त्रास होतो. पण बाबा मी कोणाला सांगायचं? अर्जुन अर्जुन तू असंच करतोस. त्यावेळेला मात्र प्रतापरावांना खूप चीड आलेली असते, पण त्यावेळेला अर्जुन मात्र काहीच उत्तर देत नाही. त्याच वेळेला लगेच सायली बोलते, एक मिनिट, तुला काय वाटलं अर्जुन सुभेदार यांचं लक्ष विचलित करण्याचं काम तू करतेस का? तसं असेल ना तर तू लक्ष विचलित करण्याचं काम नको करूस, कारण यावेळेला अर्जुन सुभेदारचं लक्ष विचलित होणार नाही. कितीही काही झालं तरी तुझ्या मनात जे चालू आहे ना ते कधीच साध्य होणार नाही. प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा या वेळेला तुला चोख उत्तर भेटणारच आणि त्यासाठी तुझी कोर्टात भंबेरी उडणारच. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, सायली तुझं काय चाललंय? तू नको लक्ष देऊस तिच्याकडे, कारण मुळात तिला सवयच तशी आहे. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा आमचा आमच्या मुलावरती विश्वास आहेच. तन्वी तुला काय वाटलं, तू आमचे कान भरण्याची कामं करशील आणि आम्ही शांत राहू? एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, कोर्टात तयारी ठेव प्रश्नांची उत्तरं द्यायला. त्यावेळेला कल्पना बोलते, सामना माझ्या मुलाशी आहे. हे ऐकून मात्र प्रिया चांगलीच हादरते. प्रिया लगेच बोलते, आई बाबा तुम्ही माझ्या विरोधात का बोलताय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, मग काय करणार? विरोधात नाही बोलणार नाही तर काय करणार? खरं तर मला आता सगळ्याच गोष्टी कळून चुकल्यात. तुमचं काय चालू आहे ते सुद्धा मला समजतंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या नादाला लागायचं नाही, कारण दिवस तुमचे भरत आलेत, माझे नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतोय, तन्वी घरात धमक्या द्यायच्या नाहीत हा, आणि कुणाला धमकी देतेस? माझ्या आईवडिलांना? खरं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सुभेदार राव जाऊ देत ना, कशाला उगाच हिच्या नादाला लागताय, आणि तसंही अर्जुन सर तुम्ही शांतच राहा. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, बघितलंस का कल्पना, बघितलंस हिची नाटकं बघ, कारण हिच्या नाटकाचा पर्दाफाश होणं गरजेचंच होतं आणि शेवटी तो पर्दाफाश झालाच. मला तर तुझ्यासमोर हाच पर्दाफाश करायचा होता की तू ज्या मुलीला पाठीशी घालतेस ती मुलगी कशी आहे ती. तेव्हा लगेच कल्पनाला खूपच पश्चाताप झालेला असतो. त्यावेळेला लगेच प्रिया अर्जुनला बोलते, मला काही कळत नाही का तू माझे कान भरण्याची कामं करतोयस ती? पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी काही झालं तरी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र प्रतापरावांचा राग अनावर होतो आणि प्रतापराव प्रियाच्या सटासट कानाखाली मारतात आणि प्रियाला बोलतात, गप्प बस, मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलाशी असं बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेव, अर्जुन सुभेदार आहे तो, तो कोणासमोरही झुकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, तुला झुकावं तर लागणारच. त्यापेक्षा खोटंच नको ना बोलूस, जे काही सत्य घडलं ते सत्य सगळं काही कोर्टात सांग. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पण बाबा मी काय खोटं बोलले, मी तर सगळं खरंच बोललेली आहे. तेव्हा कल्पना बोलते, तू जर का सगळं खरं बोललीस तर तू कशाला घाबरतेस, तुला घाबरायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल, तू अजिबात घाबरू नकोस, सगळं नीटच होणार. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर चला, आता आपल्याला इथे गोंधळ करायची काही एक गरज नाही. अर्जुन सर मला तर कळून चुकलंय एकेकाची लायकी काय आहे ती.
एक गोष्ट लक्षात ठेवा अर्जुन सर, काहीही झालं तरी लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी नीट होतील. पण तुम्ही प्लीज आता सर्व काही शांत राहा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये आता पडायचंच नाही. चला अर्जुन सर. आणि सायली अर्जुनचा हात धरते आणि त्याला तिथून घेऊन जाते. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली मोठ्याने बोलते, तन्वी कोर्टात ये, कोर्टात तुझी आज लाव वाट लावायला अर्जुन सुभेदार सज्ज आहेत. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच गांगरते आणि तिला काय करावं तेच सुचत नाही. प्रिया खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला प्रियाला खूप धक्का बसलेला असतो आणि प्रिया मोठ्याने ओरडते, बघूया ना कोण कोण जिंकतंय ते. सायली अर्जुन तिथून निघून गेलेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रतापराव प्रियाला बोलतात, जा वेळेवर पोच, नाहीतर उगाचच अर्जुन तुझ्यावरती आणखीन काहीतरी आरोप करायचा आणि तू अडकायचीस. त्यावेळेला मात्र प्रिया तिथून निघून जाते. त्यावेळेला कल्पना प्रतापरावांना बोलते, खरंच या मुलीला ओळखायलाच मी चुकले. या मुलीच्या बाबतीत काहीतरी माझं चुकतंय हे आता माझ्या लक्षातच आलंय आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, पण आता मात्र या मुलीला चांगलाच धडा अर्जुनने शिकवलाच पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टाबाहेर अर्जुन आणि सायली येत असतात. त्याच वेळेला दामिनी देशमुखची गाडी तिथे येते आणि रविराज सुद्धा आलेले असतात. दामिनी देशमुख गाडीतून उतरताच सायली मुद्दामून दामिनी देशमुखला बोलते, बेस्ट ऑफ लक, आज कळेल तुम्हाला सायकोलॉजिस्टचा रिपोर्ट काय आहे तो. घाबरू नका, रिपोर्ट अगदी तुमच्या बाजूनेच असेल असा तुमचा गैरसमज असेल. हे ऐकून मात्र दामिनी चांगली चाट पडते. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, अर्जुन सायली चला, आता वेळ झाले कोर्टाची. त्यावेळेला दामिनी बोलते, अर्जुन सुभेदार जास्त उडू नकोस, कारण कितीही काही झालं तरी या दामिनी देशमुख समोर तुझा टिकाव लागणार नाही. तेवढ्यात मात्र तिथे महिपत आणि प्रियासुद्धा आलेल्या असतात. त्यावेळेला अर्जुन दामिनीला बोलतो, दामिनी देशमुख, मुळात तुम्ही कशाच्या गोष्टींवरती उड्या मारताय ना तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवायची, शेवटी विजय हा सत्याचाच होतो आणि शेवटी विजय हा सत्याचाच होणार. तुम्हाला किती प्रयत्न करायचे आहेत तेवढे करा, पण या गोष्टीमध्ये मात्र मीच जिंकणार. त्यावेळेला मात्र दामिनी गप्प बसते. त्यावेळेला रविराज दामिनीला बोलतात, काय दामिनी देशमुख, सांगितलं होतं ना माझा शिष्य आहे तो शांत नाही बसणार, कधी ना कधीतरी असा घाव करणार की एक घाव दोन तुकडे झालेच पाहिजेत. झाले की नाही? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आज कोर्टात काय घडेल आणि खरोखर अर्जुन प्रियाला शिक्षा करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.